नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पीएम बरोबर नमोचा सातवा हप्ता जमा, काय विश्वास बसत नाही? पुरावा दाखवू, SMS दाखवू, संपूर्ण अपडेट, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, केंद्र सरकारच्या वतीनं सुरू करण्यात आलेली पीएम किसान योजना आणि राज्य सरकारच्या वतीनं सुरू करण्यात आलेली नमो शेतकरी योजना या दोन्हीही योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या आणि लाडक्या आहेत. मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केला. मित्रांनो, पीएम किसान योजनेचे आजपर्यंत तब्बल 19 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले आहेत, तर 20वा हप्ता थेट आज वर्ग करण्यात आला आहे. त्याचा पुरावा, पैसे पडल्याचा SMS आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. तसंच मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट जमा केला होता. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे आजपर्यंत तब्बल 6 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले आहेत, तर सातवा हप्ता थेट आज वर्ग करण्यात आलेला आहे. त्याचा पुरावा, पैसे पडल्याचा SMS आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, आज पंढरपूरमध्ये भारताचे डॅशिंग पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे आले आहेत. त्यांच्यासोबत केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान हे देखील आले आहेत. त्यांच्या स्वागतासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह अजित पवार आणि राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे देखील उपस्थित आहेत. नरेंद्र मोदींच्या हस्ते पीएमचा 20वा आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आज मध्यवर्ती अकाउंटमध्ये वर्ग केला असून शेतकऱ्यांच्या खात्यावर 18 जुलै 2025 शुक्रवार रोजी जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची माहिती. धन्यवाद.